अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच बुधवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच बुधवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ज्या ज्या सेवा करता त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. बघा, बरेच लोक जे आहेत त्यांना अजूनही माहिती नाही की ताई नक्की मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे की बुधवारचा. तर पूर्व पश्चिम जो भाग आहे त्यामध्ये मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांची आराध आराधना केली जाते. तर जो पश्चिम दक्षिण भाग आहे त्या भागामध्ये बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना केली जाते. त्यामुळे हे जे दोनही दिवस दोनही वार जे आहे ते गणपती बाप्पांसाठी समर्पित असणारे वार आहेत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच बुधवारचा जो उपाय सांगणार आहे तो आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामात मार्ग भेटण्यासाठी आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. फक्त एक गुळाचा खडा आणि त्यासोबत केला जाणारा हा एक उपाय, याने तुमच्या आयुष्यात कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही समस्या असतील ह्या समस्या सुटत जातील. तुमच्या कितीही वर्षानुवर्षांपासून अडलेल्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. जे काही तुमच्या मनात आहे, जे तुम्हाला मिळवता येत नाहीये ते सगळं काही या उपायाने तुम्हाला मिळवता येईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो बुधवारच्या दिवशी खास आपल्याला करायचा आहे. आता काय उपाय आहे नक्की, गुळाच्या खड्याचा आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या समोर गुळाचा खडा कुठे अर्पण करायचा आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, बुधवारच्या दिवशी अगदी दिवसभरात सकाळपासनं रात्रीपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म, सूतक काळ आणि नॉनव्हेज ग्रहण करून हा उपाय करायचा नाही, लक्षात ठेवा. कारण बऱ्याच वेळा बरीचशी लोकं बघते जी बुधवारी मांसाहार खाता खातात आणि मग बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई मांसाहार करून उपाय केला तर चालतो का? तर मी नेहमीच सांगते, कुठलाच उपाय देवधार्मिक कार्यातला कुठलाच उपाय मांसाहार करून करायचा नाही. बाकी इतर वेळेस तुम्ही कुणीही हा उपाय अगदी लहान मुलांपासून म्हातारे व्यक्तीही करू शकता. याच्यासाठी तुमच्या घराच्या, तुमच्या गावामध्ये, तुमच्या सिटीमध्ये कुठेतरी गणपती बाप्पांचं मंदिर असणं आवश्यक आहे. बघा, बऱ्याच वेळा माता लक्ष्मीचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे किंवा कुठलंही मंदिर असेल, कुठलंही मंदिर आपल्या गावात गावदेवीचंही मंदिर असेल तर तिथे गणपती बाप्पांची मूर्ती, प्रतिमा ही आवर्जून असते. तुम्ही अगदी त्या मंदिरात जाऊन हा उपाय केला तरी चालेल. फक्त मंदिरात गणपती बाप्पांची छोटी मोठी मूर्ती किंवा प्रतिमा असणं आवश्यक आहे. मंदिरात जात असताना तुम्हाला एक पाव किलोचा किंवा अर्धा किलोचा गुळाचा खडा घेऊन जायचा आहे. ठीक आहे, पाव किलो किंवा अर्धा किलो असणारं जे गूळ असतं कुठेही मार्केटमध्ये दुकानात सहज मिळेल, ते घेऊन जायचं आहे. सोबत एक मुठभर धने घेऊन जायचे आहेत, उदबत्ती घेऊन जायची आहे आणि एक दिवा घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्व्यांची किंवा अकरा दुर्व्यांची एक जोडी घेऊन जायची आहे. जेव्हा तुम्ही बाप्पांच्या मंदिरामध्ये जाल, सगळ्यात अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर जो तुम्ही दिवा घेऊन गेलेले आहात, म्हणजे मातीचा असेल किंवा मग कणकेचा दिवा बनवलेला असेल, जो कुठला, तो बाप्पांच्या समोर हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, उदबत्ती गणपती बाप्पांना ओवाळायची आहे. त्याच्यानंतर या दिव्यामध्ये तिथेच जर हळदी कुंकू असेल तर एक चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायची आहे, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जो गुळाचा खडा घेऊन गेलेले आहात तो गुळाचा खडा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. एखादं जाताना सोबत नागवेलीचं, ज्याला खाऊचं पान म्हणतो, ते पान घेऊन जा किंवा आंबा आंब्याचं पान घेऊन गेलात तरीही चालेल. हे पान तिथे बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्या पानाच्या वरती मग तुम्हाला हा गुळाचा खडा ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, या गुळाच्या खड्यावरती बघा, गणपती बाप्पांच्या समोर हा गुळाचा खडा ठेवला की त्याच्यानंतर या गुळाच्या खड्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. बाप्पांना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. त्यानंतर मुठभर जे धने घेऊन गेलेले आहात या तीन बोटांमध्ये ते धने घ्यायचे, थोडेसे धने घ्यायचे आणि त्या गुळावरती अर्पण करायचे, त्या गुळावरती ठेवून द्यायचे. खाली पडले खाली पडले तरी चालतील, फक्त त्या गुळावरती थोडेसे ते अर्पण करायचे. अर्पण करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि एकवीस वेळा ते जे धने आहेत ते त्या गुळावरती अर्पण करायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तिथे जागा असेल, वरांडा असेल, जे काही असेल तर तिथे बसायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा वेळा प्रदक्षिणा घालून झालं की त्याच्यानंतर बाप्पांच्या समोर अर्पण केलेले जे धने आहेत, जे धणे तुम्ही अभिमंत्रित करून अर्पण केलेले आहेत त्यातील थोडेसे धने उचलायचे, एक दोन चिमूटभर धने उचलायचे, साडी घालून गेलेले असाल तर ते पदरात ठेवायचे आणि त्याला गाठ मारायची.
ड्रेस पंजाबी घालून गेलेले असाल तर ते धने उचलायचे आणि आपल्या ओढणीत असे गाठ मारून ठेवायचे. आता पुरुषांनी हा उपाय केलेला असेल तर थोडेसे धने उचला, तुमचा रुमाल जो कुठला असेल त्या रुमालात ते ठेवा आणि त्याला घट्ट गाठ मारा आणि हा रुमाल तुमच्या सोबत ठेवा. आता हे धने किती दिवस आपल्या सोबत ठेवायचे, तर जोपर्यंत तुम्ही नवस घेतलेला असेल, जी इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तुम्हाला हे जे धने आहे ते तुम्हाला तुमच्या पदराला किंवा तुमच्या सोबत तुमच्या जवळच ठेवायचे. ज्या दिवशी आपल्याला असं वाटेल की माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, मी बाप्पांच्या समोर ही ही इच्छा व्यक्त केली होती, हा उपाय केला होता, हा उपाय मला फळीस आला आणि माझी ही इच्छा पूर्ण झाली, असं तुम्हाला एक दिवसात, दोन दिवसात, कोणाला आठ दिवसात, कोणाला पंधरा दिवसात, ज्या दिवसात तुम्हाला वाटेल, म्हणजे ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा तुमचं जे मनात असणारं काम असेल ते काम होईल, त्यावेळेस हे धने घेऊन पुन्हा त्या गणपती मंदिरात जायचं आणि आपल्यासोबत ठेवलेले हे चिमूटभर धने जे आहे ते गणपती बाप्पांच्या मंदिरात तिथे त्यांच्या चरणांना अर्पण करायचे, बाप्पांना नमस्कार करायचा, प्रदक्षिणा घालायचा आणि घरी निघून यायचं. बघा आता समजा आज मी हा उपाय केला आहे, धने जे आहे ते मी माझ्या पदरामध्ये आणले, तर हे धने मी पदरात आणले, तर दुसऱ्या दिवशी पुन्हा साडी घालणार असाल तर ते धने एक चिमूटभर ते धने याच्यातून काढायचे आणि त्या दुसऱ्या साडीच्या पदरात बांधायचे. असं रोज तुम्ही ड्रेस घालाल, जे काय असाल, फक्त तोपर्यंत तुम्हाला हे तुमच्यासोबत ठेवायचे आहेत. मग तुम्ही खिशात ठेवा, ट्रॅपमध्ये ठेवा, रुमालात ठेवा, जिथे शक्य असेल तिथे, पण जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तुम्हाला हे धने तुमच्या जवळच ठेवायचे आहेत. बघा हा उपाय करायला सुरुवात केल्यानंतर एक ते दोन दिवसात तुम्हाला स्वतःलाच अनुभव येईल की वर्षापासून अडलेलं काम माझं पूर्ण होत आहे. मी खरंच आयुष्यात खूप संकटात होतो, मार्ग सापडत नव्हता आणि हा उपाय केला आणि मला मार्ग सापडला. तुम्हाला दोन चार दिवसांनी जे काही आहे ते अनुभवायला सुरुवात होईल आणि अगदी मी तुम्हाला सांगते पंधरा फार फार पंधरा दिवसांच्या आत तुमचं कितीही कठीण असणारं जे काम आहे ते नक्कीच होईल. अत्यंत साधा आहे, सोपा आहे, पण अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. प्रत्येकाने बुधवारच्या दिवशी ही सेवा आवर्जून करा. बघा गूळ हे खरं तर देवी सेवांमध्ये, माता लक्ष्मीच्या सेवांमध्ये, गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये गूळ ही अशी गोष्ट आहे जी बाप्पांना प्रसन्न करते, माता लक्ष्मीला प्रसन्न करते, बाप्पांना आकर्षित करते. तुम्ही जर श्रावण महिन्यात गणपती बाप्पांना घरी आणत असाल तर तुम्ही बघत असाल की जी पूजा असते किंवा जे आपण करतो प्राणप्रतिष्ठापना, त्यामध्ये आवर्जून कितीही गोडाचं काही करा, पण त्यात सगळ्यात पहिला नैवेद्य आपण गुळाचाच दाखवतो. गुळा असं म्हटलं जातं की गुळाच्या गोड नैवेद्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि जेव्हा ते प्रसन्न होतात तेव्हा आपल्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. जेव्हा बुधवारच्या दिवशी तुम्ही हा गुळाचा खडा गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जाल, बाप्पांना हा खडा तुम्ही अर्पण कराल, त्याच्यासोबत जेव्हा तुमची इच्छा व्यक्त कराल तेव्हा नक्कीच तुमची जी इच्छा आहे ते बाप्पांपर्यंत पोहोचले जाईल. शिवाय अभिमंत्रित तुम्ही जेव्हा ते धने तिथे करून स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा ती एक शक्ती तुमच्यासोबत असेल. ही एक शक्ती तुमच्या सोबत असल्याने तुमची कामं पटापट व्हायला लागतील, तुम्हाला एक ऊर्जा मिळत जाईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.